हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज सगळे भाविक जिथं ज्याचे त्याच्या धोरणाने ज्याच्या त्याच्या सोयीनुसार गेलेले असणार आहेत एकादशीच्या निमित्ताने देवाच्या ठिकाणी, म्हणजे जिथं जिथं ज्यांना जे देवस्थान जवळ पडत असन त्यांच्या ह्याच्यात असन अशा ठिकाणी प्रत्येकजण गेलेलंच असणार आहे आज. तर आपल्याला पण जायचं होतं, पण काही कारणास्तव नाही जायला झालं. तर ह्यावेळेस जायचं कॅन्सल केलं मग, कारण काय होतं ना, दरवेळेस असं काही असलं ना आणि जायचं ठरलं ना, अचानक जर कॅन्सल झालं तर मूड भरपूर ऑफ होतोय, पण त्याला विलाज पण नसतो आहे की नाही. गॅस बंद केला की नाही बघा त्या अगोदर वरून ते बटन सापडा ना, पण त्याला विलाज नाही. तर आज एवढा मोठी एकादश आणि आपलं डब्बा घेऊन कुठं जाणार आहे तर तुम्हाला माहीतच आहे की नाही, रोजचंच आहे ते, ते काय सांगायची गोष्ट नाही आहे की नाही. तर चला मग, झाली आता आवरावरी बाकीची, आवरलंय काम. आणि दिवसभराचं रुटीन तर आज तुम्हाला थोडीशी दाखवायचे प्रयत्न करीनच मी, त्यातून जसा वेळ भेटन तसा, कारण घरच्या रानात गेल्यावर एक माणूस फ्री असतं, वेळेची तक्रार नसती. पण बाहेर कुठं कामाला गेलं तर थोडं शूट घेणं पण पॉसिबल होत नाही, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आज <clears throat> दुसरीकडंच जायचं आहे, म्हणजे इथंच आमच्या आमच्याच भावकीची दे, पण नाही होत कधी कधी. आणि प्रत्येकाला ब्लॉकमध्ये येणं म्हणजे हे नसतं. रानात गेलं म्हणजे गणवेश बदलतो, गणवेश बदलल्यावर बायांना थोडीशी मग नाही का थोडं लाज वाटती की नको बुवा आपण वेगळ्या गणवेशवर आहेत ब्लॉकमध्ये यायला, त्याच्यामुळं मग प्रॉब्लेम येतो घ्यायचा, नाही तर बाकी काही नाही. बाकी समजा घ्यायला तर माणूस घेईनच, पण ड्रेस वेगळा असल्यामुळं आता कसे पाण्या पावसाचे दिवस आहेत, चिखलाचे दिवस आहेत, पाऊस तर नाही आहे सध्या, पण धूळ पण खूप आहे, तर त्याच्यामुळं पूर्ण पॅक बंद गणवेश असतो अंगात, मग लाज वाटती ब्लॉगमध्ये येण्याची. मला स्वतः वैयक्तिक काय नाही वाटत, कारण मी ड्रेस पण घालते, त्याच्यामुळं कधी कधी त्याच्यामुळं मला काय नाही वाटत. पण तेच कसं असतं, आपला स्वतःचा ब्लॉग आहे म्हणून असं त्यांना वाटतं तिला काय नाही वाटत, ती घेती, पण दुसऱ्यांना नाही जमत तर मग कशाला घ्यायचं आहे का नाही. त्याच गोष्टीमुळं रानात ब्लॉग घेणं शक्य होत नाही. पण मी त्यांना न घेता थोडंसं काहीतरी आपलं थोडीफार रुटीन आणि कुठं चाललो आहे ते पण दाखवीन आणि दाखवायचे थोडे थोडे प्रयत्न मी करीनच. तर चला मग तसं ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. आणि गाया नेऊन बांधल्यात त्यांनी तिकडं, आता साडेदहा पावणे अकरा वाजलेत, त्यांचं चाललंय खायचं काम. शेळ्यांना तर कधीही वरडायची सवय लागली, माणूस बघितलं त्यांना वाटतं आम्हाला सोडायलाच आली काही चोवीस तास यांच्याच मागे हिंडायला एवढा वेळ आहे का माझ्याकडं. बघा कशा वरडतात हा, सगळ्या सगळ्या कशा बघू राहिल्या, दिसतात का सगळे सगळे बघू राहिले, त्यांना वाटतंय आम्हाला सोडू राहिली. आता सारखंच त्यांच्या मागे हिंडायचं म्हणल्यावर सगळेच कामधंदे सोडून जावं लागते नाही का नाही. वावरात आल्यावर इथं थोडंसं घेतलं, वावरात टेकलं टेकलं थोड्या वेळ वेळ होता म्हणून घेतलं. तर मैत्रिणींनो मी तुम्हाला हे झाड दाखवलं, ते झाड कशाचं आहे ओळखून दाखवा. तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या ब्लॉगमध्ये तर बघितलेलंच आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे, पण आता ओळखून दाखवा. ज्यांनी ज्यांनी ओळखले त्यांनी त्यांनी कमेंट करा की हे कशाचं झाड आहे म्हणून. तुम्हाला चांगलं दाखवलं मी त्याच्यात. आता कोणाकोणाला ह्या झाडाची ओळख पोहोचली त्यांनी त्यांनी कमेंट करा. तर कपाशी खुरपीत होतो आणि ट्रॅक्टरमध्ये रोटा मारीत होतं, कारण सगळ्या याच्यात भरपूर गवत होतं. तर सगळी फट्टी घ्यायची म्हणलं ना तर लई मोठं होत होतं ते खुरपायला आणि जमत नव्हतं, जास्त वेळ लागायचा. तर मग मध्ये ट्रॅक्टरने रोटा मारलाय आणि आता फक्त फट्ट्या फट्ट्या खुरपायच्या आहेत. तर छान होतं ट्रॅक्टरने रोटा मारून पण भारी झाले, उलट ताण गेलाय, त्याच्यामुळं काही एवढी अडचण नाही.
आता मध्ये भेटतच नाही.
असं म्हणजे काही हे नाही वाटू राहिलं, भारी वाटू राहिले खुरपायला. मऊ मऊ वावर आहे, मऊ वावर असल्यामुळं आणखीनच भारी वाटतंय.
पण पाय भाजत लय पाय पोळू राहिले. तर जिथं रोटा मारलेला आहे ना तिथं थोडंसं गार थंड वाटू राहिले. खालची माती वर झाली ना त्याच्यामुळं गार वाटू राहिले. तर चाललंय खुरपायचं काम. बाकी काही मी त्यांना घेतलं नाही कोणाला. आम्ही बऱ्याच जणी येतं पण नाही दाखवलं मी कोणाला. तर बघा कपाशी कशी आहे, कपाशी पण खूप छान आहे, चांगली आहे. <clears throat> ट्रॅक्टरने कुठं मोठं झाड मोडलेत.
जनाबाईचे दळण दळीत
तर खुरपीता खुरपीता आमचे चालले होते अभंग, कारण आज एकादस पण होती आणि तसं आमची आमच्यात कधी पण वावरात गेलो का आम्ही म्हणतो, सारखं आमचं चालूच असतं.
श्रीहरी
कधी कधी थोड्या वेळ टाइमपास, कॉमेडी इकडं तिकडं काही असं काही तसं, कधी कधी अभंग.
श्रीहरी पाहू दे रे तुझी
तर इथं अभंग चालू इथं, पण ब्लॉगला कॉपीराईट येईन म्हणून मी ते व्हॉइस केले आणि त्या म्हणू राहिल्यात.
केशवराजा केला नेम चालवी माझा, नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवी माझा, नेत्र दे मला श्रीहरी पाहू दे रे तुझी पंढरी, नेत्र दे रे मला श्रीहरी पाहू दे रे तुझी पंढरी. आई
नेत्र दे रे मला पाहू दे रे तुझी पंढरी हा अभंग चाललेला आहे. खूप छान अभंग झाले आज, दिवसभर अभंगच झाले.
मला येत असलं तर
आणि संध्याकाळी साडेचार पाचच्या दरम्यान थोडीशी कॉमेडी झाली.
मला येत असलं तर मी लगेच म्हणलं असतं तुम्हाला कशाला म्हणायला मी तुमच्या पुढे म्हणलं असतं.
हसायचं हसणं हे ते संघ सगळ्या एकत्र सारख्या वारख्या असल्यावर तुम्हाला तर माहीतच आहे काय असतं.
तुम्हाला म्हणायला सुद्धा नसतं लावलं म्हणा म्हणा.
तर मग त्याच्यामुळंच तर घरी राहूशी वाटत नाही ना, बाहेर जायची सवय झाली, मग घरी राहिलं की करमत नाही, बोर होतं.
मला काय नाही करायचं बाई त्या अंड्याला.
तर आता चाललंय गवत उचलायचं काम.
बाकी अंड्यावर बसली ती बरं कधी.
आता पात लागलेली आहे आणि गवत उचलतोय.
किती ती ओरडू राहिली.
तर इथं आहे ना टी व्ही टी व्ही अंड्यावर बसली होती, पण आम्ही जवळ आल्यावर ती उठली, पळाली लांब.
बसलेली होती ती त्याच्यावर. चार.
आणि तुम्हाला ते अंडे दाखवत होते मी, पण तिथं काही तुम्हाला ते अंडे दिसले का नाही ब्लॉगमध्ये काय माहिती, पण अंडे होते त्याचे तिच्यावले तिथं.
असतं का असं?
आणि ती बघा किती लांब उभा राहून ओरडू राहिली.
चार.
तिला असं वाटू राहिले की ह्या माझ्या अंड्यालाच काहीतरी करतात.
ती किती आरडू राहिली पण.
पण आम्ही पण लांब उभं राहून तिची गंमत बघत होतो.
कुठे ती दिसेना याच्यात.
ती अशी चवतुळ चवतुळ ओरडत होती. आणि अंडे किती उन्हात असते तिचे बघा ना, तिला वरून नाही झाकण नाही काही, एकदम असं थोडं कॅनपटाचं गवत होतं आणि त्या कॅनपटाच्या गवतातच.
ठीक आहे.
तर साडेपाच वाजल्यानंतर घरी यायला इतकं आभळ आलं होतं मैत्रिणींनो, काय सांगावं. असं वाटलं घरी येऊस तर पाऊस आम्हाला वाटतच गाठीतो का काय काय नो, पण पावसाने घरी येऊन बी नाही, आलाच नाही. असं अगोदर वाटलं घराकडे पाऊस आहे, पण घराकडे बी पाऊस नव्हता. तिथून वाटायचं, तिथून असं वाटायचं दिसतोय तिकडं आहे काय नो, पण नव्हता. आणि इथं आल्यावर मग मला तर तुम्हाला माहीतच आहे मला काय करावं, काय काम असतं घरी आल्या आल्या. तर पहिल्या सोडल्या आपल्या मैना आणि मैना चरत्यात इथं. तर वातावरण बघा किती छान आहे, हिरवंगार आहे आणि वरून पावसाचं वातावरण, शिराळाचं असं थोडं नाही का झाकळल्यासारखं. आणि त्याच्यामुळं शेळ्या तर पार तुटून पडल्यात, त्यांना सोडल्या ना इतक्या तुटून पडत्यात चरायला, कारण उशीर होतो त्यांना सोडायला, मग त्याच्यामुळं त्या पण लई तुटून पडत्यात चरायला. तर खाऊ राहिल्या शेळ्या. आणि आमच्या इथं शेजारीच बांधाच्या कडीला घरापाशीच आहे, चारू राहिले. तर हे वातावरण बघून नाही ना असं वाटू राहिलं कितीक शूट करावं कितीक नाही हिरव्या वातावरणाचं, कारण सिटीतले लोक हे हिरवंगार वातावरण बघण्यासाठी, गवत हे ते बघण्यासाठी, फिरण्यासाठी जाते कुठंतरी. आपल्याला ते रोजचंच आपल्या पाहण्यात आहे. तर हे आमच्या इथलं पिंपळाचं झाड, घाणेरी ते सगळे हिरवंगार झाले. पिंपळाच्या झाडाखाली महादेवाची पिंड आहे. चला मैत्रिणींनो, आभळ बघा, पाऊस बघा, बापरे एवढा आभळ आणि पाऊस सगळा संगच आल्यासारखं दिसत होतं, वावरात होतं तवा. आणि नेमकं आज लांबच्या वावरात गेलो होतो, तुम्हाला तर दिसेनच ब्लॉकमध्ये पाहिलंच असेल तुम्ही. लय लांब गेलो होतो, तिकून यायला मग गाडीवर यायचं होतं, पण येऊस तर ते करूस तर टाईम लागणार होता. आणि मला इतका धाक पडला होता, एवढा धाक पडला होता का म्हणलं आज मला शेळ्या सोडता येते का नाही. आणि यांचा तर घरी आल्यावर बापरे जसं काय ते नाही का सणाया आवाज येतात लग्नासमोर, तशी गंमत आहे यांची. माणूस बघितलं का एवढ्या वराट्यात, इतक्या वराट्यात ना बापरे, घरातच जायची माणसाची ताकद होत नाही. म्हणजे घरात जा जायच्या अगोदर असं वाटतं यांना सोडलेलं परडन. तर एवढा मोठ्या मोठ्याने आरडाओरडा चालला होता ना, मग पहिलं यांना सोडलं, म्हणलं आता पाऊस काय करतोय काय माहिती. इथंच वा घराशेजारी सोडले आणि चरत्यात ते आता. तर पावसाचं वातावरण बघा कसं झालं, एक सात आठ दिवस झाले, आठ दिवस झाले असते आमच्याकडं पाऊस झालेला. आता परत पावसाची वाट बघतच होतो. आणि ऊन तर इतकं होतं बापरे, एवढं गरम झालं, इतकं नको नको झालं. कोणत्या का याच्या ऊन पडलं होतं काय माहिती, सूर्य काय अख्खा तापला होता काय कोण, असं ऊन पडलं होतं. मग असा अंदाज होताच का ऊन पडले भरपूर म्हणल्यावर एखाद्या वेळेस पाऊस येणार आहे, पण इथं काही दिसत नाही. तिथून आम्हाला वावरातून असं वाटायचं आमच्या घरापाशी पाऊस आहे, पण इथं येऊन बघत होतो कोरडं ठाक, कुठंच पावसाचा थेंब नाही. आणि मग मी घाई घाई शेळ्या सोडल्या, म्हणलं एक पाच दहा मिनटं का व्हायना चरत्यान बिचाऱ्या, कारण त्यांचा बी एवढा आरडाओरडा चाललाय म्हणल्यावर त्यांना आधी सोडणं गरजेचं होतं. घुसल्यात घाणेरड्या झाडात, एक पाच मिनटं जरी सोडल्या ना त्या तरी पण त्यांचं भागतं मग. तर चला मग, असा होता आजचा आपला ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. तर भेटू मैत्रिणींना पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.